लोकसभा दोन हजार चोवीस जवळ आलेली आहे, सात तारखेला मतदान आहे. इथं काही नागरिक आहेत, आपण त्यांना विचारू त्यांचं मत काय.
धैर्यशील माने.
कारण काय हो?
कारण म्हणजे युवा नेतृत्व, मोदींना साथ,
मोदींना साथ.
मोदींना साथ, एकच अजेंडा.
एकच झेंडा मोदी.
तुम्हाला बोलता येते की मग बोला की मतदानाला जाणार ना, सात तारखेला मतदान करणार, ईर्ष्येनं मतदान करणार, बोलायचं पण ईर्ष्येनं.
मोदींना मोदींना साथ. मग काय, होय होय, मोदींना साथ. होय.
मोदी बोलतात का नाहीत?
बोलतात की.
घाबरतात, माईक पुढे ढकलतात काय
नाही नाही. ए नाही.
कारण की भारत भारत देशातला आतंकवाद हे मोदींच्यामुळे कमी झाला.
नम्रात बसून?
आतंकवाद कमी झाला म्हणून आम्ही सुरक्षित आहे. मोदी आहे तर देश सुरक्षित.
आणि शिरोळ तालुक्यात?
शिरोळ तालुक्यात मग काय हा हेच की मोदी ज्यांच्याकडं, मोदींकडं कोण आहे ते आम्ही त्यांच्याकडं, मोदींच्याकडे बघून आम्ही मतदान.